मंचर येथील तपणेश्वर स्मशानभूमीतील प्रेत जाळण्यासाठी असणारा लोखंडी सांगाडा मोडकळीस आला असून या संदर्भात नगरपंचायत प्रशासनाला वारंवार कळूनही मंचर नगरपंचायतीकडून याबाबत कुठलीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप करत लवकरात लवकर याबाबत काही ठोस उपाययोजना न केल्यास भाजपच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भाजप नेते संजय थोरात यांनी दिला आहे. मंचर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ थोरात आणि मंचर भाजपचे माजी अध्यक्ष नवनाथ थोरात यांनी याबाबत मंचर नगरपंचायतला तपणेश्वर येथील स्मशानभूमीतील मोडकळीस आलेला लोखंडी सांगाडा दुरुस्त करून येथे गरम पाण्याची सोय करण्याबाबत कळवले आहे.
विठ्ठल थोरात, राहणार मंचर. तपनेश्वर या ठिकाणी जे प्रेतं जाळले जातात तिथे वारंवार सांगूनसुद्धा नगरपंचायतला कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली जात नाही. परिस्थिती तिथे अशी आहे की समजा एखादं प्रेत जाळलं, तिथे खाली राख वगैरे पडते, राखसुद्धा तिथे भरता येत नाही, थोडे मोठमोठाले खड्डे पडलेले तिथे. तरी पण नगरपंचायतीने लवकरात लवकर त्याची दक्षता घ्यावी, अन्यथा आम्हाला त्याचं आंदोलनच करावं लागेल किंवा जी आम्ही जे दफन करतो, हे करतो आपलं सॉरी आंदोलन जे आपलं प्रेतं जे जाळतो ती तिथे त्या सांगाड्यामध्ये न जाळता ती आम्ही रस्त्यावर जाळू. तेव्हा त्वरित ताबडतोब त्यांनी त्याची दक्षता घ्यावी नगरपंचायतीने.
नमस्कार, मी नवनाथ थोरात. मंचर शहरामध्ये खऱ्या अर्थाने तपनेश्वर स्मशानभूमी या ठिकाणी जो सांगडा आहे तो अत्यंत बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी प्रेत जाळता येत नाही. मंचर शहरातील सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ नाना थोरात यांनी आपण जो उपक्रम चालू केला एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, या ठिकाणी त्यांनी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने आपण आज भारतीय जनता पार्टीचे नेते जनसेवक माननीय श्री संजय भाऊ थोरात यांच्या वतीने नगरपंचायतचे मुख्य अधिकारी यांना आपण निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर तुम्ही ती त्या ठिकाणी उपाययोजना करा व त्या ठिकाणी दुरुस्ती करा. त्याचप्रमाणे गरम पाण्याची मशीनही त्या ठिकाणी बंद आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपण लक्ष द्या, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी छेडण्यात येईल. त्याचप्रमाणे प्रेत हे खाली जाळून तुमचा निषेध केला जाईल, कारण वारंवार सांगूनही त्या ठिकाणी कोणत्याही उपाययोजना झाल्या नाही. त्यामुळे लवकरात लवकर जर उपाययोजना जर झाल्या नाही तर लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल.